नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तोंडावरती आलेले आहेत. सांगोल्यातनं आपली महायुती होणार का आणि कशा पद्धतीनं नियोजन केलं? मागे सर, मागे सर.
आज सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या महायुतीच्या प्रमुख तीन घटक पक्षांची, कार्यकर्त्यांची, नेत्यांची बैठक झाली. एकजुटीनं एकत्र ही निवडणूक करायची आणि जिंकायची असा एकूण सगळ्या बैठकीचा सर्व नेत्यांचा सूर होता. आणि व्यक्तिगत एक माजी आमदार म्हणून मी जबाबदारीने सांगतो की शंभर टक्के उद्याच्या नगरपालिकेच्या आमच्या निवडणुकीत सांगोल्याच्या हा तिथं महायुतीचा भगवा झेंडा फडकणार.
परंतु सांगोल्याच्या अनेक प्रश्न प्रलंबित असल्याची नागरिकातून चर्चा आहे. कसं बघताय?
सांगोल्याचे अनेक प्रश्न मार्गी लागलेत अशी चर्चा आहे. काही प्रश्न उदाहरण भुयारी गटार काम चालू आहे, ऐंशी टक्के झालं आहे. लगे आता पाठीमागण्या रस्त्या निधी येतोय, लगे रस्त्याही काम चालू होतं. नगरपालिका इमारतीचं काम चालू आहे त्या ठिकाणी. तीन शॉपिंग सेंटर या ठिकाणी होत आले, अजून दोन मार्गी लागत आहेत. या बाबतीत सांगोला शहर हे जिल्ह्यात गतिमानतेने गेल्या अडीच वर्षात काम केलेले शहर आहे. विकासाकडे घोडदौड करत होती आणि येणाऱ्या पाच वर्षात या महायुतीच्या सरकारच्या काळात सांगोल्याची सर्व कामं संपलेली असतील.
बापू, सांगोल्यातले जे काही दोन विरोधी गट आहेत त्या दोन्ही कुठल्या गटाबरोबर आपली युती होईल का स्वतंत्रपणे महायुती लढेल?
त्या दोन्ही गटापैकी कुणाचा प्रस्ताव महायुतीला चांगला वाटेल त्याबरोबर निश्चितपणानं आम्ही एकत्रसुद्धा येऊ, एवढ्यासाठी की आम्हाला निवडणुकापेक्षा या शहराचा विकास आणि उद्या कमीत कमी खर्चात निवडणुका पार पडाव्या अशा दृष्टीनं आम्ही दृष्टिकोन आमचा ठेवणार.
बापू, राज्यात संजय राऊतने महायु उबाठाची सत्ता येईल किंवा उबाठाचे महापौर येतील असा दावा केलेला आहे.
संजय राऊत पंतप्रधान पदावेळी म्हटला महाविकास आघाडीचाच होणार, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पुन्हा होणार. आता सगळीकडे म्हणतोय भगवा झेंडा आहे. मग मुळात संजय राऊत फक्त तुमच्या टी व्ही पुढचा पात्र आहे हो. ह्याला राजकारणात काय येत नाही, जात नाही. ही फक्त लिखाण करायला रोखठोकचं सदरचं चालवत होता सामन्यात. परिस्थिती अशी बिकट निर्माण झाली आमच्या उठावानं, उद्धव ठाकरे साहेबाजवळ कोण राहिलं नाही, राहिला ही एकटा का राहिला तर ह्याला शिंदे साहेबांनी घेतला नाही म्हणून ही राहिला. ही इतकं गुणी बाळ नाही.
ही लय कलाकार आहे, पण ह्याला तिकडंच ठेवला, आता इलाज नाही. ही सोडून कोण बडबडाय नाही, बडबडते सकाळी कोण आता त्याचं गंभीर घेऊन सगळ्यांनी बंद केलं. आणि महाराष्ट्राच्या जनतेनं सकाळचा भोंगा ही एक जगातली सर्वात सुंदर पदवी त्याला बहाल केली.
ठाण्यामधनं गणेश नाईक काही भाजपची रणनीती आखत आहेत. भाजपची रणनीती आखत आहेत. सेनेला काय त्याचा धोका?
आता गणेश नायकांना नेमकं काय म्हणा, धाडसाने ते कुणाचं नाव घ्यायला बी घाबरतंय, धड नाव बी घेणार, नाव न घेता बडबडतंय, त्यामुळे नेमकं कुणाला बोलतंय. पण जर तसा जर शिंदेसाहेब किंवा श्रीकांत शिंदेसाहेबावर रोख असेल तर गणेश नायकाचं पुनरुज्जीवन झालं ते एकनाथ शिंदे साहेबांच्या राजकीय उठावामुळं झालं. नाहीतर घरात आपण बसला होता मंत्रिपद सोडून अडीच वर्ष, पुन्हा बी घरातच बसला असता. फडणवीस साहेबांनी प्रेम दाखवून दिले, मंत्रिपद सांभाळावं, त्यांनी त्यांची कामं करावीत. मोठ्यांच्या राजकारणात गणेश नाईक बोलण्यावर मी तर त्यांना ज्येष्ठ मानाय तयार. हे काय ठरवायचं आहे ती शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा ठरवतील, त्याचं काम करावं नायकांनी. नायकांना एवढंच वाटतंय ते राज्यात नेतृत्व करायचं, ऐलान कराय म्हणा, राहायचं मुळात कुणाच्या जर सावलीला तिथं बसून खोड्या करायचं नायकानं
बोला.
हो.
बोला की.
तुमचा प्रश्न सांगा काय ते आता तुम्हाला काय पाहिजे ते.
स्थानिक.
कोड्यात टाकाय काय, दोघापैकी कुणीही केलं तर चालण्यासारखं आहे. पण वारकरी लोकांच्यातून दिंडीला वीस हजार रुपये प्रत्येक दिल्यामुळं शिंदे साहेबांना यावं ही सगळ्या फडकऱ्यातनी मागणी आहे.
हां.
अनेकांचे मला फोन झाले की तुम्ही काय करा, कार्तिकेला शिंदे साहेबांना आणा, आम्हाला त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यांनी आमच्या दिंडीला मोठ्या प्रमाणावर मदती केली, टोल नाकं माफ केलेत, अनेक गोष्टी केली, पण त्यांनी यावं अशी वारकऱ्यांची इच्छा आहे. पण शासन निर्णय घेईल कोणी.
Okay, thank you.